थोडक्यात सांगायचं झालं तर कसं झालं माहिती का, कोणीतरी काहीतरी बोलत तिथे ती कार्यकर्ते रडली, हे झालं, ह्याच्यामुळे कसं आम्हाला शासनही भ्यायलंय, प्रशासनही भ्यायलंय आणि लोकही भ्यायले. मग आम्ही कोणाला म्हणायचं की आमच्यासाठी काहीतरी करा म्हणून?
आजचा 37वा दिवस आहे सर संपाला, कुणी दाद घेणं कुणी मग काय सांगा खावा काय
नाही सर, आमचा चालेल सर,
सर? सगळे आमचे निकटवर्तीच आहे. सचिन पेंढारकर आपले मदत सेविकेला 10,000 काय होईल? आम्ही काय खाण्यासाठी आलो? आम्हाला काय आम्ही भूक
हिंगोलीत अंगणवाडी सेविकांना सभेस्थळी जाण्यापासून रोखलं. अंगणवाडी सेविकांचं 4 डिसेंबरपासून संप सुरू आहे. अंगणवाडी सेविकांना अश्रू अनावर. हिंगोली जिल्ह्यातील बाळापूर येथे महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री eknath shinde यांची सभा पार पडणार आहे. मात्र सभेस्थळी अंगणवाडी सेविका आणि मदतनीस पोहोचल्यामुळे पोलिसांनी त्यांना सभेस्थळापासून दूर हाकलण्याचा प्रयत्न केला. यावेळी पोलीस आणि सेविकांमध्ये शाब्दिक वाद देखील झाला. या प्रकारानंतर अंगणवाडी सेविका आक्रमक झाल्या. अंगणवाडी सेविकांनी आपला संताप व्यक्त केला. यावेळी अंगणवाडी सेविकांना अश्रू अनावर झाले.
त्यांनी काय निवेदन काही
संघाकडे दिला असेल ना.
बोला.
आरामाने बोला.
सभा ऐकायला कार्यक्रम पक्षाचा कार्यक्रम आहे, हा सभेचा कार्यक्रम नाहीये.
सभेचा नाही, कार्यकर्ता मेळावा आहे.
कार्यकर्ता मिळाला त्यांचा, समजले का?
तुम्ही आम्हाला पहिले कळवलं असतं तर 5 लोक तुमचे निवेदन द्यायला आम्ही पाठवले असते ना.
तुम्ही कार्यकर्ता नाही, शिवसेनेचे पदाधिकारी तुम्ही, तुम्ही शासकीय कर्मचारी, तुम्ही पक्षाचा मेळावा देतात ते
तुम्ही आम्हाला काहीच कळवलं, आम्ही डायरेक्ट यायचा
कार्यक्रम अंगणवाडीच्या नाही का?
पक्षात
अंगणवाडीच्या नाही का?
शासकीय कार्यक्रम, शासकीय कर्मचारी आहेत पुन्हा.
या आणि त्यामुळे आम्ही आलो, आम्ही आमच्या मनानं आलेलो.
मनाने आम्ही आम्हाला वाटलं
आम्हाला
आमचे जे प्रदेश अध्यक्ष आहेत सर,
हा शासकीय कार्यक्रम
मग कसे सर तुम्ही बॅनर लिहून लावायला पाहिजे होते की फक्त इथं पक्षालाच प्रवेश आहे. तुमचं चुकलं की नाही मग? हा
काय इथं इथं इथं
आहे सर, ते आहे आमच्या
काय वर काय लिहिलंय? मिशन 48 शिवसंकल्प ध्येय भव्य महाराष्ट्राचं कार्यकर्ता मेळावा. वाचा तुम्ही.
हो आहे सर, ते तुम्ही आता जसं सांगितलं तसं आम्हाला दोन शब्दात तुम्ही जर
ते काय शासकीय काय उद्घाटनाचा कार्यक्रम आहे का?
आम्हाला सध्या अशी मनस्थिती काहीच राहील नाही सर.
नाही
आमचं फक्त एकच होतं की बा साहेबांना भेटावं, निवेदन द्यावं, एवढंच होतं.
बरं ऐका, तुम्ही आम्हाला हे करा. मी काय करतो, मी आमदार साहेबाला खासदार साहेबाला बोलतो.
नाही सर, आम्ही करणार
त्याचा पक्षाचा कार्यक्रम आहे. त्याने जर म्हणले की बा आम्हाला आम्ही अलाव करतो तर आम्ही त्याची विनंती करतो.
की तुम्ही आमच्या बायकांनाच काढायच्या पाठीमागे सर, म्हणजे जे दबते त्यालाच दबायचं.
ठीक आहे ना, हे बघा.